ओम नमः शिवाय. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये सातत्याने नकारात्मक ऊर्जांचा सामना करत आहात का? म्हणजेच काय की नजर दोष होणे, नजर लागणे, कुळूक होणे, डोळ्याला अंधारे येणे, सातत्याने अस्वस्थता जाणवणे किंवा आरोग्य पुन्हा पुन्हा खराब होत राहणे, हे सगळे जे लक्षणं आहेत हे नकारात्मक ऊर्जेचे आहे. नकारात्मक ऊर्जा ही तुमच्या कामाच्या ठिकाणी किंवा तुमच्या घरामध्ये किंवा तुम्ही ज्या ज्या ठिकाणी वावरतात त्या त्या ठिकाणी नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव तुमच्यावर होत असेल तर तुम्ही जीवनामध्ये प्रगती तुमची होण्यापासून सातत्याने तुम्हाला अडचणी येत असतात. यासाठी यातनं बाहेर निघण्यासाठी त्रिशाय संस्थानने Negative Protection Healer असं अत्यंत एक प्रभावशाली ब्रासलेट आणलेलं आहे, ज्यामुळे तुम्हाला या सगळ्या नकारात्मक ऊर्जांपासून संरक्षण प्राप्त होतं. अनेक लोक जे असतात जे तुमच्या प्रगतीवर, तुमच्या प्रगती, तुमच्या कामामध्ये अडथळे निर्माण करत असतात. न कळत का होईना तुम्हाला नजर लागते, काही वेगवेगळे प्रयोग करतात, काहींची वशीकरण करण्याची मानसिकता असते आणि या सगळ्या गोष्टींपासून Trishay negative protection healer bracelet हे आपल्याला संरक्षण प्रदान करते. अनेक लोकांनी हे ब्रासलेट धारण करून त्यांच्या जीवनामध्ये खूप चांगले रिझल्ट्स प्राप्त केलेले. आपला जो ऑरा असतो हे कशा पद्धतीने काम करतं? आपल्या आजूबाजूला आपली एक ऊर्जा शक्ती असते आणि कुठलाही रत्न असेल किंवा कुठलंही क्रिस्टल असेल हे त्यातून त्यांची स्वयं ऊर्जा शक्ती जागृत करून ते निर्माण करत असतं. आपला जो ऑरा असतो ते बदलण्याचं काम हे ब्रासलेट करतं, ज्यामुळे आपला ऑरा सकारात्मक होतो आणि आपल्या जीवनामध्ये आपल्याला सकारात्मक रिझल्ट यायला लागतात. कुठल्याही प्रकारचे नकारात्मक ऊर्जा तुमच्यावर ज्यावेळेस हवी होते त्यावेळेस हा जो ऑरा विकसित झालेला असतो, ही जी ऊर्जा शक्ती विकसित झालेली असते त्यापासून आपल्याला संरक्षण प्राप्त होतं व तिचा इम्पॅक्ट आपल्यावर दिसत नाही. यामुळे आपण जीवनामध्ये खूप चांगल्या पद्धतीने प्रगती करतो. मग आपण जी काही प्रगती करत असू त्यात कुणाचीही नजर लागेल तर त्याचा तुमच्यावर कुठलाही इम्पॅक्ट होणार नाही. हा सरळ त्या ब्रासलेट त्या ऑरावरती इम्पॅक्ट होतो आणि त्यामुळे आपल्याला कुठलीही अडचण येत नाही. हे ब्रासलेट अनेकांनी धारण केलंय, खूप लोकांना याचे खूप चांगले रिझल्ट्स आलेले आहेत. ते रिझल्ट्स तुम्ही त्याचा रिव्ह्यू तुम्ही आमच्या चॅनलवर बघू शकता. हे ब्रासलेट मागवण्यासाठी तुम्ही खालील दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती संपूर्ण माहिती प्राप्त करू शकतात आणि खालील दिलेल्या कमेंटमध्ये तुम्ही negativeenergy असं कमेंट करा. याबद्दल तुम्हाला सगळी माहिती तुमच्या डायरेक्ट मेसेजमध्ये करण्यात येईल. ओम नमः शिवाय.